आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड तालुक्यातील वरंध येथे सुरू असलेल्या रस्त्याच्या कामात अचानक काहीतरी अनपेक्षित घडले आहे. घाट खोदण्याचे काम सुरू असताना अचानक एक शिवलिंग आढळून आले असून त्यासोबतच दोन नाग देखील दिसून आले आहेत. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. हा शिवलिंगासारखा दिसणारा दगड खरोखरच प्राचीन अवशेष आहे का, की हा केवळ एक नैसर्गिक दगड आहे, हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र या घटनेमुळे स्थानिकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे.
हां हां आमच्या डोळ्याने सर्व पाहिलं होतं. न- न- न-
तुमचं नाव सगळं सविस्तर माहिती.
हां, अशोक परबत शिंदे माझं नाव, राहणार वरंध. हां, इथं आम्ही आलो होतो, बघितलं त्या टायमाला काय झालं तर त्या टायमाला अगदी पोकलीन पर बंद पडली. त्या टायमाला विचारलं काय झालं, ते म्हटले असं असं इथं झालेलं आहे आणि नागाचे साप निघाले म्हणून आमचे पोकलीन पर जागा बंद पडली आणि जे सी बी जागा बंद पडली आणि सर्व कामगार बाहेर पळायला लागले ते नाग बघून. त्या टायमाला आम्ही तिथं होतो.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतो. अर्थातच दरवेळी नवीन विषय घेऊन येत असतो. आजही मी तुमच्या समोर एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. अर्थातच हा चमत्कार म्हटलं तरी वावगं ठरेल, कारण मी आता उभा आहे ते म्हणजे महाड तालुक्यातील वरण घाटात आणि वरण घाटाच्या रस्त्याचं काम देखील सुरू आहे. मात्र या घाटाचं खोदण्याचं काम जसं जेसीबीच्या माध्यमातून सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी ही शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते, त्याचप्रमाणे या ठिकाणी दोन नाग देखील आढळले होते. मात्र ही शिवलिंग आहे की दगड असा देखील सवाल निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे पावसाळा जसा सुरू झाल्यानंतर याच कडाप्यावरनं धबधब्याचं पाणी कोसळत असतं. मग असा सवाल निर्माण होतोय की शिवलिंग की दगड, तर ह्याच प्रश्नावर आता लवकरात लवकर प्रशासनाने अभ्यास करून ह्या प्रश्नाला मार्गी लावी लावं अशी मागणी देखील आता महाडकरांकडनं केली जात आहे. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.